महत्त्वाच्या vastu tips. नंबर 1, घराची गॅलरी पश्चिम दिशेला असेल तर घरातील पुरुषांचे स्वास्थ्य चांगले राहत नाही. ते नेहमी आजारी राहून त्यांचे कामात लक्ष राहत नाही. वास्तुशास्त्रानुसार घराची गॅलरी उत्तर दिशेला असावी, म्हणजे घरातील व्यक्तीचे आरोग्य चांगले राहून रोग होण्यापासून बचाव होतो. नंबर 2, वास्तूमध्ये झोपताना आरशात आपले प्रतिबिंब पाहणे शुभ मानले जात नाही. त्यामुळे पती पत्नीमध्ये भांडण होते. बेडरूममध्ये बेडच्या अगदी समोर आरसा असेल तर झोपताना तो झाकून ठेवावा. नंबर 3, देवघर म्हणजे आपल्या घराचा आत्मा आहे. देवघरास पडदा लावू नये. देवघराची खोली बंद नसावी. अंधाऱ्या खोलीत देवघर नसावे. देवघर भिंतीवर टांगलेले नसावे. घरातील सर्वांना नेहमी येता जाता देवदर्शन होईल असे देवघर असावे. नंबर 4, घरातील महिला आजी, आई, बायको, मुलगी, वहिनी या आपल्या घरातील शुभ लक्ष्मी आहेत. यांचा नेहमी आदर सन्मान करावा. घरातील महिला रडणे, ओरडणे, दुःखी राहणे, चिडचिड्या राहणे, आजारी राहणे योग्य नाही. गृहलक्ष्मी सुखी तर आपल्यावर अष्टलक्ष्मी सुखी, हे लक्षात घेऊन सर्व महिलांचा आदर करावा. नंबर 5, आपल्या मनात जे विचार येतात तशा गोष्टी आपल्या आयुष्यात होतात. काम लवकरात लवकर होत आहे, मी यशस्वी होत आहे, आरोग्य उत्तम आहे, मी खूप चांगली व्यक्ती आहे, भरपूर पैसा कमवत आहे, लवकर श्रीमंत होणार आहे, असे सकारात्मक विचार रोज करावे. नकारात्मक विचार काढून टाकावेत, त्यामुळे आपली प्रगती होईल. नंबर 6, घरामध्ये कायम शांतता ठेवावी. कोणत्याही प्रकारचा क्लेश नकारात्मकता वाढवतो. कुटुंबातील वादामुळे vastudosh वाढतो. नंबर 7, घराच्या जवळपास वाळून गेलेले झाड असल्यास ते लगेच काढून टाकावे. यामुळे vastudosh वाढतात. नंबर 8, घराच्या नैऋत्य म्हणजेच दक्षिण पश्चिम दिशेला अंधार ठेवू नये. वायव्य म्हणजेच उत्तर पश्चिम दिशेला लख्ख प्रकाशाचा बल्ब लावू नये. नंबर 9, जर तुम्ही खूपच भावनिक असाल आणि तुमचे मन सतत अशांत राहत असेल तर तुम्ही एका मुठीमध्ये तांदूळ ठेवा आणि 11 अथवा 21 वेळा ओम नमः शिवायचा जप करा आणि पक्ष्यांना ते खायला घाला. हा नियम तुम्ही साधारण 16 दिवस करून पहा. असं केल्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि शांतता स्थापित होते. त्यामुळे तुम्ही वास्तूत शांतता प्रस्थापित करण्यासाठी साधारणतः हा प्रयोग करून पाहता येतो. नंबर 10, तुमच्या घराच्या पूर्वेला एखादे मोठे झाड असेल आणि त्याची सावली तुमच्या घरावर येत असेल तर तुमच्या घराला पूर्व दिशेशी जोडलेला असा vastudosh असल्याचे सांगण्यात येते.
या दोषामुळे घरात सतत भांडणे होत राहतात. ही भांडणे दूर करण्यासाठी घराच्या मुख्य दरवाजावर नेहमी सिंदूर आणि गाईच्या तुपाने तिलक लावून ठेवावा. तसेच यावर ओम लिहा आणि यामध्ये तुम्ही काही फुलांचे झाड लावू शकता. नंबर 11. सर्व इलेक्ट्रॉनिक्स आणि इतर उपकरणे दिवाणखान्याच्या आग्नेय दिशेला लावावीत. दिवाणखान्यात आरसा असेल तर तो उत्तरेकडील भिंतीवर लावावा. नंबर 12. शुभ लाभ. घराच्या मुख्य दरवाजावर शुभ लाभाचे निशाण असणे शुभ मानले असते. असे केल्याने तुमच्या घरात सुख आणि समृद्धी निवास करते. नंबर 13. भाग्योदयासाठी दरवाजात हिरव्या रंगाचे पायपुसणे ठेवणे. हिरवा रंग म्हणजेच ग्रीन सिग्नल असतो. यामुळे दरवाजात शुभ ऊर्जा निर्माण होते. दरवाजात पायपुसणे असेल की बाहेरील धूळ पायाबरोबर घरात येत नाही. त्यामुळे घरात शुभ ऊर्जा कायम प्रवाहित होते. नंबर 14. किचन ट्रॉली नवीन बसवताना निळा, जांभळा, काळा, लाल रंग शक्यतो नसावा. किचनमध्ये अतिउष्ण ऊर्जा निर्माण होत असते. त्यात डार्क रंग हिरवा, पिस्ता, ऑफ व्हाईट किंवा व्हाईट असा असावा. त्यामुळे महिलांची चिडचिड कमी होते आणि आरोग्य चांगलं राहते. नंबर 15. वास्तूमध्ये तुटलेल्या टाईल्स असू नये. आपल्या घरातील टाईल्स तुटल्या असतील, त्यास तडा गेला असेल तर त्या लवकरात लवकर बदलून घ्याव्यात, ज्यामुळे आपली अखंड प्रगती होईल व तुटलेल्या टाईल्सपासून कुणास इजा होणार नाही व वास्तूची शोभाही वाढेल. Shri Swami Samarth. Please video आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.